परांडा येथे सावित्रीबाई फुले यांचं जयंतीनिमित्त कार्यक्रम घेतो आहे. त्यानिमित्त आपण सर्वजण जमले आहोत. यामध्ये सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर खूप काही आहे. त्यांनी म्हणजे स्वतःच्या अंगावर शेण, दगड हे सहन करून स्त्रियांना हक्क मिळवून देण्याचं काम फार मोठं केलेलं आहे. ज्या समाजामध्ये स्त्रियांना एकदम म्हणजे खालच्या थराचे जे समजले जातात त्या थरातून त्यांनी उचलून वर काढण्याचा सगळ्यात मोठा प्रयत्न त्या काळामध्ये करणं हे आपल्यासाठी म्हणजे आमच्या स्त्रियांसाठी फार मोठी कामगिरी आहे. आणि अशा स्त्रीला मानाचा मुजरा करून मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द संपवते.
फुले यांच्या जय जयंतीनिमित्त मी दोन शब्द बोलत आहे. तरी सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज मी इथे म्हणजे माझ्या या पदावर काम करू शकते आणि माझं कुटुंब सुधारून माझा देश सुधारण्यासाठी सुद्धा हे एक स्त्री म्हणून सावित्रीबाई फुलेमुळेच माझं आज शक्य झालं आहे आणि त्यांच्यामुळेच आपल्याला म्हणजे स्त्रियांना एक मुख राष्ट्रपती पदापर्यंत जे पोचण्याचे हे झाले आहे ते सावित्रीबाई फुले यांच्याच कर्तव्याचं ते एक फळ आहे. एवढं बोलून.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आपण सगळेजण जमलेलो आहोत. पहिल्या स्त्रीचं अस्तित्व म्हणजे चूल आणि मूल इतकंच मर्यादित होतं, पण ते सावित्रीबाई फुले यामुळं आज आज स्त्रिया फार उंच स्तरावर पोचलेल्या आहेत. कोणी राष्ट्रपती, डॉक्टर अशा भूमिकेत स्त्रिया आज दिसत आहेत. आज स्त्रिया ज्या चूलमूल पर्यंत त्यांची मजल होती, ते आज देश चालवायला लागलेले आहेत. त्यामुळं सावित्रीबाईचं फुले यांचं कार्य जे आहे ते फार मोलाचं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
त्यांच्या अं, जन्मदिनानिमित्त आज आपण सर्वजण इथं जन्मलो, अ, उभा इथं उभा राहिलो व त्यांना आज आपण त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण अ, त्यांचे महान कार्याबद्दल मी डॉक्टर आनंद मोरे सरांना मी अशी विनंती केली की त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करावं.
भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक विश्वेश कुलकर्णी सर यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन आम्ही साजरा करत आहोत. तर या निमित्तानं दोन शब्द बोलायचं म्हणलं तर आज आपल्याला माहिती आहे की क्रांतीसूर्य आणि क्रांतीज्योती अशा पद्धतीने किंवा महात्मा अशा प्रकारचे आपण त्यांना पदव्या दिल्यानंतर संपूर्ण जनतेला या देशातील आपल्याला माहिती आहे त्यांच्या कार्याबद्दल, पण तरीसुद्धा यातून काय आपण प्रत्येक वर्षी जेव्हा आपण त्यांचे जन्मदिन साजरे करतो त्यावेळेस त्यांनी केलेले कार्य, समाजाप्रती केलेला त्यांचा त्याग, परोपकार या गोष्टींना पुन्हा उजाळा देऊन त्या पद्धतीने त्या वाटेवर चालण्यासाठी आपण निर्धार केला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर क्रांतीज्योती ह्या पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी विशेषतः मुलींची शाळा त्यांनी काढली, जसे भिडेवाडा जे पुण्याला आहे तिथे त्यांची पहिली शाळा बुडवली, त्यांनी सुरू केली. आणि त्याबरोबर स्त्रियांचं जे काही पूर्वी त्यांच्या पतीच्या निधनानंतर केशावपन व्हायचं, म्हणजे डोक्यावरची केस काढले जायचे, त्यावेळेस त्यांना नाभिक समाजाला त्यांनी संघटित करून अशा प्रकारच्या अन्यायाविरोधामध्ये त्यांना बंड करायला लावलं. आणि त्यावेळेस त्यांनी आंदोलनही केली की अशा प्रकारच्या ना न्हावी समाजाने त्यांचे केस काढू नये आणि न्हावी समाजाने त्यांचं ऐकलं आणि त्यानंतर ती प्रथा केशावपतनाची त्यांनी बंद केली. प्रत्येक शिक स्त्री शिकली पाहिजे, ती स्वतःच्या पायावर उभारली पाहिजे, कर्तृत्वान बनली पाहिजे आणि ती स्वतःच्या कुटुंबाबरोबर समाजाचा आणि पर्यायाने देशाचा आधार ब बनली पाहिजे, अशा पद्धतीचे विचार आणि शेतकऱ्यांच्या बद्दल देखील क्रांतीसूर्य यांच्याबरोबर राहून सत्य शोधक समाजाची स्थापना ह्या दोन्ही दाम्पत्याने करून समाजातील त्या काळी जे काही ज्वलंत उदाहरणे होती त्या ज्वलंत उदाहरणांना तत्कालीन शासनापुढे त्यांना प्रकाशित करून त्याच्यावर तोडगा काढण्याचं त्यांनी काम केलं. पण हे करत असताना सुद्धा त्यांच्यावर खूप सारे घरातून वा त्यांच्या परिसरातून, समाजातून त्यांच्यावर खूप अन्याय झाला, त्यांच्यावर सुद्धा चिखलफेक करण्यात आली, दगडफेक करण्यात आली, तरी सुद्धा त्यांचं जे काही अंतरिम ध्येय होतं ते समाजहिताचं होतं, ना की समाजाकडून कौतुक करून घेण्याचं होतं. त्यामुळे त्या खडतर प्रवास त्या करत गेल्या आणि त्या आदर्शातून आज हे आपल्या पुढे त्यांना क्रांती ज्योती अशा पद्धतीचं एक त्यांना उपमा दिली गेली. ज्योती जी असते ती अंधाराला प्रकाशमान करते, तशा पद्धतीने दीन, दलित, पीडित, वंचित अशा प्रकारच्या जे काही विशेषतः स्त्रिया आहेत त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं कार्य आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केले आहे. या प्रसंगी मी म्हणेन की यांचाच विचारांचा वारसा घेऊन आजकाल जे काही समाज सुधारक आहेत, विशेषतः स्त्रिया, यांनी त्यांचे राहिलेले कार्य हे पूर्ण करावं अशी मी विनंती करतो आणि त्यांना श्रद्धांजली वाहतो. जय हिंद.
दोन शब्द बोला समाजसेवा. बरं, कोण तुमच्या कोणी पण बोला, ज्यांची इच्छा आहे ते.
आज आम्ही स्त्रिया उभ्या आहोत त्या फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे. त्यामुळे त्यांचा स्मृती दिन हा प्रत्येक स्त्रीने साजरा करावा आणि विशेष म्हणजे जे कोणी अजून स्त्रिया मागे राहिलेल्या आहेत त्या पुढे आणण्याचं काम जे सर म्हणले की ज्या पुढे आलेल्या आहेत स्त्रियांनी, तर त्या पुढे घेऊन येणे हे फार गरजेचं आहे. एवढेच बोलून मी दोन शब्द.